नमस्कार मित्रांनो, दत्त परिक्रमा कशी पूर्ण करावी, कोणकोणत्या मंदिरांचा यात आहे समावेश, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चौदा डिसेंबर रोजी दत्त संप्रदायातील महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी दत्त जन्मकाळ सोहळा पार पडणार आहे. दत्त भगवानांना मानणाऱ्या भक्तांसाठी हा दिवस खास आहे. दत्त जयंतीचे पुरातनही विशेष महत्त्व आहे. दत्त जयंती दिवशी दत्त भक्त दत्तांच्या चरणी लीन होतात. चुकलेल्या भक्ताला वाट दाखवण्याचं काम गुरु करतो आणि दत्त महाराजांना गुरु मानले जाते, कारण ते साक्षात दत्तगुरु आहेत. प्रत्येक भक्ताला जगण्याची कला आणि जीवनाचा अर्थ गुरूंनी समजावून सांगितला. दत्तगुरूंची अनेक मंदिरे भारतभर आहेत. त्यापैकी चोवीस स्थाने अशी आहेत ज्यांची परिक्रमा पूर्ण करण्याला महत्त्व आहे. दत्त परिक्रमेमध्ये बारा ठिकाणे महाराष्ट्रातील, दोन ठिकाणे आंध्र प्रदेशातील, सहा ठिकाणे कर्नाटकातील आणि चार ठिकाणे गुजरात या राज्यातील आहेत. एकूण साधारण तीन हजार सहाशे किलोमीटरचा हा प्रवास असून तो बसने अथवा गाडीने करता येतो. श्री दत्त परिक्रमेदरम्यान प्रत्येक तीर्थस्थानी राहण्याची आणि भोजनाची वगैरे सुविधा उपलब्ध आहेत. श्री दत्तक्षेत्र आहेत. या गावागावात एखादे दत्त मंदिर असल्याचे आढळते. मात्र तरीही काही प्रमुख श्री दत्तक्षेत्रही प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील अशा चौ चोवीस दत्तक्षेत्रांना एकत्र गुंफून ही दत्त परिक्रमा करता येते. या दत्त परिक्रमेची सुरुवात पुणे येथून श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली जाते. त्याचा क्रम याप्रमाणे: श्री शंकर महाराज समाधी मंदिर पुणे, नंतर औदुंबर, बसव कल्याण, नृसिंहवाडी, अमरापूर, पैजारवाडी, कुडुत्री, मानगाव, बाळेकुंद्री, मुरगोड, कुरवपूर, मंथनगुडी, लाडाजी चिंचोळी, कडगंजी, माणिकनगर, हुमनाबाद, गाणगापूर, अक्कलकोट, लातूर, माहूर, कारंजा, भालोद, नारेश्वर, तिलकवाडा, गरुडेश्वर अशा प्रकारे ही परिक्रमा होते. दत्त परिक्रमेतील ही तीर्थस्थाने विविध राज्यात विविध प्रदेशात आहेत. मात्र दत्तभक्तीचे सूत्र त्यांच्यामध्ये समान आहे. येथील भाषा, चालीरीती, संस्कृती, खाण्यापिण्याच्या सवयी वेगवेगळ्या आहेत. तेथील भौगोलिक परिसर, जीवनपद्धती, समाजव्यवस्था भिन्न आहेत. मात्र एका सूत्ररूपाने सर्व क्षेत्रे एकत्र गुंफली आहेत असे लक्षात येते. महाराष्ट्रातील दत्त महात्म्य. महाराष्ट्रात श्रीपाद यती, नृसिंह यती व नरहती नरहरी यती या तीन दत्त सांप्रदायिकांनी दत्तभक्तीचा बराच प्रसार केला. महाराष्ट्रात गाणगापूर, नरसोबाची वाडी, सांगलीतील औदुंबर हे खेडे, गोव्यातील सा सांखळी, मैसूर मैसुरात बाबाबुडन टापूत पिताचे देऊळ ही जागृत स्थाने मानली आहेत. कुलाबा जिल्ह्यात चौल येथे कुंडलिका नदीच्या मुखाशी समुद्राकाठी एक टेकडी आहे. या टेकडी सुमारे सतराशे वर्षाचे जुने शिलालेख आहेत. या टेकडीवर दत्तांचे देवालय आहे. तेथे मार्गशीर्ष पौर्णिमेस मोठी जत्रा भरते.
कोल्हापूर संस्थानात कृष्णा व पंचगंगा या नदीच्या संगमाजवळ नरसोबाची वाडी येथे दत्तभक्त फार आस्थेने जाऊन दत्त पादुकांचे दर्शन घेतात. दत्तावतार मानलेल्या नरसिंह सरस्वती यतींचे या ठिकाणी वास्तव्य होते, म्हणून या गावास नरसोबाची वाडी असे नाव पडले. वल्लभाचार्यांनंतर अस्तित्वात आलेल्या वैष्णव पंथाचे संस्थापक श्री स्वामीनारायण हे बारा वर्षे या वाडीत ईश्वरचिंतन करीत राहिले होते असे सांगतात. माघ शुक्ल पाच व अश्विन कृष्ण बाराशेपासून एक महिना वाडीस मोठी जत्रा भरते. यावेळी हजारो यात्रेकरू दत्त दर्शनासाठी तेथे जात असतात. आपल्या सर्वांवरती दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव लाभो. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.